स्वामी समर्थ. मी रेलगुणवरून आले. अं, पहिल्या दिवशी मी पारायणाला इथं आले. <laughs> जरा तर दिवशी म्हणजे माझी दत्त नवरात्री आहे नऊ दिवसाची. अं, पहिल्या दिवशी अं, लवकर उठले मी आणि लवकर उठल्यानंतर ना आता सकाळी सव्वा तीनला उठले. उठल्यापासनं तिन्ही मुलांचे डबे म्हणजे अं, साडेसहा पावणे सातला अं, आवरून पटकन आमच्या घरातले सगळे बाहेर निघतात ना. मग मी म्हंटल की आता सात वाजेपर्यंत कसं आवरायचं आपलं, आपण खायचं कधी. <laughs> आणि सकाळचं कसं पहिल्या दिवशी जरा जास्त वेळ लागतो गुरुचरित्राच्या पारायणाला, जास्त अध्याय असतात ना. आणि त्या दिवशी आम्ही अख्खा दिवस थांबणार होतो थांबणार होतो तरी पण आवरता आवरता मला अं, सव्वा सात झाले. सगळे आमच्या घरातले बाहेर निघाले आणि निघाल्यानंतर ना खायचं काही झालंच नाही, पाण्याचा घोट सुद्धा पेला नाही आणि हे- येताना पण आणलं नाही काय. <laughs> आणि अं, झाली स्वामींची आरती वगैरे, पहिल्या दिवसाचं वाचन झालं आणि प्रसाद होता केळीचा आणि काहीतरी दुसराच होता, म्हणजे तो पण काय चालत, केळी मी खातच नाही, म्हणजे मला आवडतच नाही केळी. आणि मग हातपाय धुवून आल्यानंतर ना तिथं स्वामींच्या इथे सफरचंद दिसलं मला लाल कलरचं. तर कसं लहान मुलासारखं हावरेटासारखं मला असं वाटलं मला असं वाटलं की ती सफरचंद मला मिळावं, म्हणजे मी मला केळी खाता येत नाहीत ना. स्वामी तुम्ही जर सफरचंदाचा प्रसाद असता तर तुम्ही खाल्ला असता, केळी काही मला आवडतच नाही. आणि जरा इकडे तिकडे केल्यानंतर ना आमच्या जाऊबाई मला म्हंटल की मला ना तू शिवलीला अमृतचा हे लावून दे मोबाईल वरती. मग मी त्यांच्या शेजारी बसले बसले तरी माझं लक्ष सफरचंद. आणि राणीताई आल्या, म्हणजे मला कसं वाटलं तर त्या घरी निघाल्या, त्यांनी हातात सफरचंद घेतलं होतं. मी म्हणलं निघाल्या घरी निघाल्या तर त्यांनी ते सफरचंद चिरलं आणि आमच्यापाशी आणून दिलं. दिल्यानंतर मी दादांना मी लगेच सांगितलं, दादा एका सेकंदाचा माझा अनुभव आहे, मला रडायलाच आला अक्षरशः की मी त्यांना अगदी मनापासून ती मागितलं आणि त्यांनी मला <laughs> मी स्वतः हात न लावता मला ते राणीताईंनी तिथपर्यंत आणून दिलं. दादा होते त्या दिवशी, मला रडायलाच आलं. त्यांना मी अर्ध हाक मारली की ती मला पाहिजे, मी सकाळपासून काही खाल्लं नाही, ते दिलं माझ्यापर्यंत पोहोचवलं स्वामींनी. काही नाही, हाच माझा या सप्त्यातला सगळ्यात मोठा अनुभव आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बघा, महाराजांचा विचार केला तर अंतकरणातून जी गोष्ट महाराज मागतात ती विचार केला तर स्वामी कोणाच्या माध्यमातून पोहोचवतील हे सुद्धा सांगू शकत नाहीये. कारण का महाराज म्हणजे विचार केला तर ह्या सर्वांची हाक ऐकतात, सर्वांची मनापासून. फक्त अंतर्करण मनापासून हृदयापासून स्वामींना हाक मारणं खूप गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट मनापासून बोला, महाराज कुणाच्याही रूपात येतील आणि आपल्यापर्यंत ती गोष्ट आणतील, पोहोचवतील आणि कुठलाही प्रॉब्लेम असेल, संकट असेल, महाराज आपण त्यातून आपल्याला बाहेर काढतील. अजून कोण सेवेकरी असतील तर त्यांनी या.